प्रभाग क्रमांक एकवीस येथील इच्छुक उमेदवार व युवा आघाडीचे अध्यक्ष मंजूर खानापुरे यांच्या प्रभागातील कार्यकर्त्यांचा व नवीन पदाधिकाऱ्यांचा भव्य पक्षप्रवेश सोहळा व जाहीर सभा उत्साहात पार पडली. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून राज्य सचिव डॉक्टर अभिजित मोरे, जिल्हाध्यक्ष एम पाटील, शहराध्यक्ष जुबेर हिरापुरे, शहर उपाध्यक्ष आनंद जाधव, शहर उपाध्यक्ष निलेश संगेपाग उपस्थित होते व त्यांनी मार्गदर्शनपर मनोगत व्यक्त केले. तसेच महासचिव मल्लिकार्जुन पिलगेरी, कोषाध्यक्ष सुचित्रा वाघमारे, सचिव रहीम शेख, शहर संघटक जैनुद्दीन शेख, शहर संघटक महमूद गब्बुरे, शहर संघटक अझहर शेख, शहर संघटक सद्दाम कर्नाळ, शहर संघटक रविकांत शिरगिरे, कामगार आघाडी अध्यक्ष अजय दारलू, यूट्यूब न्यूज चॅनल प्रमुख भारत अल्ली, विद्यार्थी आघाडी अध्यक्ष जिहान बागवान यांच्यासह असंख्य पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आम आदमी पार्टीने देशभरात भ्रष्टाचार विरोधी लढा, शैक्षणिक व आरोग्य क्षेत्रातील क्रांतिकारी बदल तसेच सामान्य जनतेच्या हक्कांसाठी सातत्याने लढा उभारलाय. सामान्य माणसाचा पक्ष या ओळखीला साजेसं काम करत आम आदमी पार्टीने दिल्ली व पंजाबमध्ये लोकाभिमुख शासन घडवले आहे. याच धर्तीवर सोलापूरमध्येही पारदर्शकता, जनतेच्या मूलभूत प्रश्नांवर उपाययोजना, शिक्षण, आरोग्य व रोजगार क्षेत्रात बदल घडवून आणण्याचा निर्धार या सभेत व्यक्त करण्यात आला. या भव्य पक्ष प्रवेशामुळे प्रभाग क्रमांक एकवीस मध्ये आम आदमी पार्टीची संघटनात्मक ताकद अधिक दृढ झाली असून येणाऱ्या काळात सोलापूरमध्येही लोकशाहीचे खरे सरकार घडवून दाखवण्याचे संकल्प या ठिकाणी मांडण्यात आले.
टाळ्या जोरात वाजल्या पाहिजेत, जेणेकरून मंजूरबाईंना कार्य करण्याकरिता आणखीन उत्साह मिळेल. राजाबाई नाफे यांचा सत्कार सरफराज शेख यांच्या वतीने होत आहे. जेवढ्या जणांना शक्य आहे त्यांनी कृपया करून खुर्च्यांवर बसून घ्यायचं आहे. सर्वांनी जोरात टाळ्या वाजवा, जेणेकरून आपला हा कार्यक्रमाचा उत्साह आलेल्या पाहुण्यांना समजेल. रियाजभाई हंदगीकर यांना मी विनंती करतो की त्यांच्या मनोगतापासून आपल्या पठाण सर्वांनी जोरात टाळ्या वाजवल्या. टाळ्या वाजवायला सांगायची गरजच नाही पडली पडली पाहिजे, कारण हे जे लोक आहेत, हे जे तरुण आहेत, हे अतिशय चांगला निर्णय घेतलेला आहे यांनी. आपल्या भागाला एका चांगल्या पक्षाची अत्यंत गरज होती. नागेश दिसला पाहिजे. हिदायत उल्ला हरुण खान पठाण यांचा प्रभाग क्रमांक एकवीस सरफराज अनिल सुरात टाळ्या वाजवा. या क्रांतिकारांसाठी किती जरी टाळ्या वाजवल्या तरी कमी आहेत, कारण एवढा अराजकता माजलेल्या या परिसरामध्ये, म्हणजे एवढे सूड राजकारणी, एवढे सदृढ राजकारणी या ठिकाणी असताना सुद्धा हिंमत करून पक्षामध्ये प्रवेश करणं ही छोटी बाब नाही. क्रांतिकारी असा पक्ष निवडलेला आहे. सत्तेमध्ये तर कोणीही जातो, सत्तेमध्ये तर कुणीही जातं, पण विरोधात जायला धमक लागते, ताकद लागते, हे लक्षात ठेवा. त्यामुळं मी हा पक्षावर प्रवेश केल्याबद्दल त्यांचा आम्ही खूप खूप आभारी आहे. ते तौफिक तोई टिके यांना देखील पक्षात प्रवेश करून घ्यायचा आहे. माझी पुन्हा एकदा विनंती आहे की आता प्रमुख पाहुणे जे आपल्याकडे उपस्थित आहेत त्यांनी पुण्याहून सोलापूरला तुम्हा सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी आजच्या आलेले आहेत. सर्वांना विनंती आहे, सर्वांनी जोरात टाळ्या वाजवा. मी सांगितलं की सत्तेत जायला कोणीही जातं, विरोधात जायला धमक लागते, त्यामुळे ही धमक या लोकांमध्ये आहे. अझरुद्दीन नसरुद्दीन शेख हे आलेले आहेत, त्यांना विनंती करतो त्यांनी व्यासपीठावरून आपलं नियुक्तीपत्र स्वीकारायचं आहे. यांचा देखील वार्ड अध्यक्ष या पदासाठी नियुक्ती झालेली आहे. सर्वांनी जोरात टाळ्या वाजवा. आपला जोश कमी नाही झाला पाहिजे, आपला जोश बिलकुल कमी नाही झाला पाहिजे. यानंतर तर प्रमुख पाहुण्यांचं वक्तृत्व आहे. आदिल रफिक शेख यांनी तयार राहायचं, यांचं देखील वार्ड अध्यक्ष पदासाठी नियुक्ती झालेली आहे. सर्वांनी जोरात टाळ्या वाजवायचा आहे. यानंतर समद लियाकत पटेल, समद लियाकत पटेल या सर्व पदाधिकाऱ्यांसाठी एकदा सगळेजण मिळून सगळ्या पदाधिकाऱ्यांसाठी जोरात टाळ्या वाजवायचा आहे.
सभा रखी गई है, उसके ताल्लुक से कुछ बातें मैं आपके सामने रखना चाहता हूँ. असल चीज़ यह है कि यहाँ पर जो प्रभाग इक्कीस है, कोई सुविधा नहीं है.
ए भैया ए.
बारिश आया, लोगों के घरों में पानी गया, आज तक कुछ भी नहीं हुआ. लेकिन आम आदमी पार्टी को एक बार, सिर्फ एक बार जिता के लाइए, फिर हमारा काम देखिए. काम किसको बोलते हैं, काम किस ढंग से करना चाहिए, ये हम ही बता सकते. जो हमने दिल्ली में बताया, पंजाब में दिखाया, अब इंशाअल्लाह ताला सोलापुर में दिखाएंगे.
ए भैया.
चाहे कितनी भी ताकतें हमें रोकना चाहे, रोक ना पाएगी. अभी जो नेतृत्व है, जो हमारे जिला अध्यक्ष हैं एम पाटिल सर, जो मेरा छोटा भाई है जुबेर हरापुरे, शहर अध्यक्ष है, तुम अभी यहाँ से काम देखो. अभी तो जीत को आए वो अलग चीज है, नहीं आएंगे अलग चीज है, लेकिन अगर आपको मैं चैलेंज के साथ बोलता हूं, हमारे प्रभाग की कोई भी सुविधा तुम एक कॉल करो खानापुरे को, अगर वो नहीं हुईगा तो मैं इलेक्शन में हमारे भाई को नहीं ठहरा करूंगा. मेरे भाई को मैं चौदह से ठहरा कर रहा हूं, शहर अध्यक्ष है वो.
अगर यहाँ का काम तुम्हारा आने के पहले अगर नहीं होगा तो मैं इलेक्शन में नहीं ठहरा करूंगा, वोट नहीं मांगूंगा. अगर हमारे हाथ से लोगों का काम करना नहीं हुआ तो हमें वोट मांगने का हक भी नहीं है. पहले लोगों का काम, फिर उसके बाद में जो है ना वोट. क्या अभी हम लोग बहुत बोल सकते हैं, लेकिन बड़े बड़े लोग आए हैं, इसके लिए मैं चाहता हूं कि वो बोले और मैं इतना बोलते हुए अपनी जगह लेता हूं. अस्सलाम वालेकुम.